नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता ज्या ज्या लोकांनी 21 दिवसांचं स्वामींचं पारायण केलं आहे किंवा सुरू केलं आहे तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. पण आता ज्यांना समजा काही अडचण असेल किंवा तुमचे पिरियड्स असतील किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, काहीही कारणांनी तुम्हाला जर 21 दिवसांची सेवा जर तुम्हाला करायला जमली नसेल तर तुम्ही या रविवारपासून ते 10 तारखेपर्यंत म्हणजे 11 दिवसांची सेवा तुम्ही करू शकता. आता बघा, स्वामी हे दत्तस्वरूपच आहेत, त्यांचेच अवतार आहेत. त्यामुळे स्वामींची सेवा, दत्त महाराजांची सेवा, तुम्ही कोणाचीही सेवा करा, तुम्हाला तेवढंच तुम्हाला फळ त्याचं मिळेल. आता ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी या रविवारपासून स्वामी चरित्र सारामृत हे तुम्ही दररोज एक एक पाठ करू शकता, म्हणजे तुमचे 11 पाठ होऊन जातील. प्लस तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे आणि 11 खेपा आपला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, हे सगळं झालं. आता ज्यांना दत्त महाराजांची सेवा करायची आहे त्यांना मी काही असे स्तोत्र आणि असे जप सांगणार आहेत की ते अत्यंत प्रभावी आहेत. तुम्ही ते म्हटलं तरीही चालेल, यूट्यूबला लावून दिलं आणि वाचलं तरीही चालेल, पण तुम्हाला हे जसं आपण स्वामींची सेवा करतो तसंच ही गुरु महाराजांची सेवा करायची आहे. पहिली आवडती सेवा जी गुरु महाराजांची आपल्याला करायची आहे ती म्हणजे दत्तस्तुती. काय सुंदर हे जी रचना केलेली आहे, ऐकताना सुद्धा इतकं मस्त वाटतं. जे चाल त्याला दिलेली आहे ते ऐकूनच मन प्रसन्न होतं. तर बघा, दत्तस्तुती अत्यंत प्रभावी आणि दत्तभक्तांचे खूप आवडते स्तोत्र आहे. दुःख दैन्य दूर करून दत्तगुरू आपले कल्याण करतील इतके हे शीघ्र फलदायी असे हे स्तोत्र आहे. बघा, आपण जेव्हा देवाची स्तुती करतो तर देव नक्कीच प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही दत्तस्तुतीही दररोज 11 खेपा म्हणू शकता. पुढचं एकदम प्रभावी स्तोत्र ते म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्र. बघा, ह्या स्तोत्राची रचना टेंबे स्वामींनी केलेली आहे. आता या स्तोत्रामध्येच त्याचा अर्थ आहे घोर कष्ट उद्धारण, म्हणजे जेवढेही कष्ट तुम्हाला असतील त्याचं उद्धारण म्हणजे त्याचा उद्धार होऊन जातो आणि तुम्हाला त्यातून सुटका मिळते. या स्तोत्राबद्दल मी प्रचंड बोलू शकते, कारण माझ्याकडे खूप अनुभव आहेत. मी स्वतःही हे अनुभव घेतलेले आहेत आणि मी तुम्हाला एक रिसेंट अनुभव सांगते, अगदी थोडक्यात सांगते. माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे, तिच्या नंदेची डिवोर्स पिटिशन खूप महिन्यांपासून, ऑलमोस्ट एक वर्षापासून पेंडिंग होती. नवरा खूप त्रास द्यायचा, घरी येऊन त्याचे मित्र त्रास द्यायचे, कॉलनीत त्यांची बेइज्जती करायचे. तुम्ही विचार करा, एक मुलगी आणि त्याचे आई-वडील, त्यांनी काय गोथरू केलं असेल, किती मानसिक त्रास त्यांना सहन करावा लागला असेल.
पण त्यांनी हार नाही मानली. त्यांनी संकल्प सोडून ते अख्ख्या घरातले जेवढेही मेंबर्स होते त्यांनी दररोज 108 खेपा ते घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणायचे. आणि तुम्हाला बिलीव्ह नाही होणार तर एका महिन्या 1.5 महिन्यानंतर हळूहळू त्यांचे त्रास कमी झाले, ती लोकं बंद झाली घरी यायची आणि त्यांना त्रास द्यायची. आणि पुढच्या जवळजवळ एक 5 ते 6 महिन्यामध्ये त्यांना डिवोर्स मिळून गेला. तर हे खूप अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. तर तुम्ही हे दररोज 11 खेपा नक्की नक्की म्हणा. तुम्हाला जर संकल्प सोडायचा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त पण ही सेवा करू शकता. आता पुढचं स्तोत्र आहे दत्त बावनी. आता बघा, तुम्हाला दत्त बावनीबद्दल सगळ्यांना आता माहितीच असेल. तर बघा, दत्त बावनीच्या नित्य पठणाने भूत प्रेत बाधा, ग्रह क्लेश नाशक, इडा पीडा निवारक, सर्व प्रकारची बाधा नष्ट करणारे हे एक अत्यंत प्रभावी दत्तस्तोत्र आहे. बघा, आपल्याला आता असं वाटतं की कोणी आपल्यावरती करणी केलेली आहे किंवा कोणी काहीतरी जादूटोणा केलेला आहे किंवा काही असं केलेलं आहे की आपल्याला खूप नेगेटिव्ह वाटतंय, आपण खूप डिप्रेशनमध्ये जातोय किंवा आपल्यामध्ये मनामध्ये खूप नेगेटिव्ह विचार येत आहेत, तर भांडावंसंच वाटतंय, चिडचिड करावी अशी वाटते, तर आपल्याला वाटतं की नाही काहीतरी कोणीतरी केलंय. तर जर तुम्हाला असं वाटत असेल किंवा असं वाटत असेल की आपल्या घरावर कोणी काहीतरी केलं आहे, तर घरामध्ये मोठ्याने दत्त बावनी तुम्ही यूट्यूबला लावून द्या किंवा तुम्ही घरी बसून म्हणा. हे खूप अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. जिथं भूत प्रेत बाधा आहे किंवा ग्रहक्लेश आहेत किंवा जे इडापिडा आहे ते सगळे निवारून जातात या एका दत्तबावनीच्या स्तोत्रामध्ये. तर तुम्ही हे सुद्धा दत्त बावनी 11 खेपा दररोज हे म्हणू शकता. बघा, आता तुम्हाला जर असं वाटत असेल की gurucharitra आता ऑब्वियसली आता वाचता येत नाही, कारण त्याचे नियम अटी खूप आहेत आणि ते 7 दिवसांचं पारायण असतं. पण आपण 14वा अध्याय वाचतो, 13वा अध्याय वाचतो, 18वा अध्याय वाचतो. तसंच तुम्ही समजा तुम्हाला अगदीच वेळ नसेल आणि तुम्हाला जर सेवा करायची असेल तर तुम्ही दररोज हे 52 श्लोकी gurucharitra वाचू शकता. 52 श्लोकी gurucharitra म्हणजेच गुरुचरित्राचं हे सार आहे. नित्य दत्तसेवा म्हणून तुम्ही दररोज एकदा हे 11 दिवस नित्य पठण करू शकता. हे पण शीघ्र फलदायी आहे आणि हे सार असल्यामुळं हे छोटं आहे, जास्ती मोठं नाही, 52 श्लोकांचं आहे, त्यामुळं तुम्ही हे दररोज वाचू शकता. बघा, आता ह्या सेवांमधली तुम्ही कुठलीही सेवा निवडा, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही या सेवांमधील कुठलीही सेवा घेऊ शकता आणि ती 11 दिवस 11 खेपा करू शकता. फक्त 52 श्लोकी gurucharitra दररोज तुम्हाला एकदाच म्हणायचं आहे. बघा, तुम्ही आता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे 108 खेपा ह्या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम द्राम चिरंजीविन्ये नमः ह्या मंत्राचा 108 खेपा किंवा 11 माळी तुम्ही जप करू शकता. किंवा द्राम दत्तात्रेयाय नमः ह्या मंत्राचा पण तुम्ही 108 किंवा 11 माळी जप करू शकता. बघा, आता सगळं झाल्यानंतर ना तुम्हाला एक स्तोत्र मी सांगते, ते दररोज एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. ते स्तोत्र आहे म्हणजे दत्तगुरूंची क्षमा याचना करणारे अपराध क्षमापण स्तोत्र. बघा, दत्तगुरूंकडे सर्व कळत नकळत झालेल्या अपराधांची आपल्याला क्षमा मागून याचना करायची आहे. तेच याचना करणारे एक भावपूर्ण आणि प्रभावी असे हे दत्तस्तोत्र आहे. हे ना आपण दिवसातून एकदा तरी म्हणायचेच आहे. बघा, आपण जेव्हा म्हणतो तेव्हा उच्चार किंवा म्हणताना आपल्या मनामध्ये काही एक घाणेरडा विचार येऊन गेला किंवा काही आपल्याकडून जर चूक झाली असेल तर त्याची आपल्याला दत्तगुरूंकडे माफी मागायची आहे. आणि खूप सुंदर लिहिलेलं आहे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे, अभद सुबथ गुण वर्णिले तुझे, नकळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा, अस्ताव्यस्त पडे नाद गेला भलतैसा. तर सगळं करून हे शेवटचं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती करू शकता. दत्त महाराजांचं एक खूप सुंदर करुणा त्रिपदी आहे, तुम्ही म्हणू शकता. ते मी दर गुरुवारी म्हणते. ते म्हणजे शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता क्षमवी आता, तू केवळ माता जनिता सर्वता, तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता सर्वता, तू चित्राता. हे खूप मस्त आहे, हे तुम्ही नक्की म्हणा. तर बघा, मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण हे स्तोत्र, हे मंत्र आणि हे सगळ्या तुम्हाला सांगण्याचं अत्यंत गरजेचं होतं. ह्या रविवारपासून 11 दिवसांची कुठलीही सेवा तुम्हाला जिथं जमेल तिथं, जसं जमेल तसं, फक्त एकच आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, एग्ज खायचे नाही आहेत आणि 11 दिवस मात्र तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बघा, या छोट्या छोट्या सेवा आहेत. तुम्हाला सकाळी नाही जमल्या तर तुम्ही संध्याकाळी करा. तुम्हाला जर संध्याकाळी नाही जमल्या तर तुम्ही पहाटे थोडं लवकर उठा किंवा घरी थोडं लवकर या. जेव्हा याल तेव्हा तुमच्या रुटीनमधून किंवा तुमच्या शेड्यूलमधून थोडासा टाईम काढा आणि ह्या सेवा नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.